बालाजी अमाईन्सच्या वतीनं सी एस आर अंतर्गत कोंडी येथील जिजामाता प्राथमिक शाळेत उभारण्यात येणाऱ्या स्वच्छतागृहाच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं.
कोंडी गावातील जिजामाता प्राथमिक शाळेत बालाजी अमाईन्सच्या वतीनं सी एस आर अंतर्गत बांधण्यात येणाऱ्या स्वच्छतागृहाच्या कामाचं भूमिपूजन बालाजी अमाईन्सच्या सी एस आर विभागाचे प्रमुख मल्लीनाथ बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आलं. यापूर्वी शाळेत एकच स्वच्छतागृहाचं युनिट होतं. शाळेतील शिक्षकांनी आणि मुख्याध्यापकांनी बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी यांची भेट घेऊन नवीन स्वच्छतागृह बांधून देण्याची मागणी केली. त्याला डी रामरेड्डी आणि संचालक मंडळानं मंजुरी दिली. यावेळी बालाजी अमाईन्सचे सी एस आर विभाग प्रमुख मल्लीनाथ बिराजदार याबाबत अधिक माहिती दिली. प्रशालेचे मुख्याध्यापक चंद्रकांत कुंटेलू यांनी बालाजी अमाईन्सच्या संचालक मंडळाचे आणि व्यवस्थापकीय संचालक डी रामरेड्डी यांचे आभार मानले. या प्रसंगी मुख्याध्यापक जाधव, बालाजी अमाईन्सचे दत्तप्रसाद सांजेकर, बसवराज अंटत, नचिकेत शहा, शाळेतील शिक्षक, पालक आणि विद्यार्थी उपस्थित होते.